नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. रेशन कार्ड महा अपडेट, सरकारने केला मोठा बदल. पिवळे केशरी रेशन कार्ड धारकांसाठी नवीन अपडेट आलेले आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. कारण की आता पिवळे आणि केशरी रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांनाच सर्व योजनांचा लाभ होतो, हे तर आपणास माहीतच आहे. परंतु पिवळे आणि केशरी रेशनकार्ड धारकांसाठी हा अतिशय अर्जंट व्हिडिओ आहे, कारण की सरकारने जो काही बदल केलेला आहे तो अचानकपणे बदल केलेला आहे आणि तातडीचा जो निर्णय घेतलेला आहे ते सर्व मोठ्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व डिटेल्स बातम्या कळतील. कारण की त्यामध्ये आत्ताच जे आदितीताई तटकरे यांनी जे काही सांगितलेलं आहे पिवळे केशरी रेशनकार्ड धारकांबद्दल, ते तुम्हाला लवकरात लवकर जाऊन बघावं लागेल, तरच तुम्हाला नवीन बातमी कळेल. हां.